रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. जेव्हा पाहुणे येण्याआधी आपण कोशिंबीर बनवून ठेवतो, पण ती बरेचदा आंबट होते. लक्षात घ्या, हे टाळण्यासाठी दह्यामध्ये आधीच साहित्य घाला, पण मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यात मीठ घाला, म्हणजे ती आंबट होणार नाही. 2. घरी पनीर करताना लिंबाऐवजी तुरटी वापरा. कमी दुधातही जास्त पनीर बनेल. 3. भाजीला फोडणी देताना तेलात आधी हळद घातली तर गरम तेल अंगावर उडत नाही. 4. आल्याचे छोटे तुकडे चपातीच्या डब्यात ठेवा. चपाती मऊ आणि फ्रेश राहते. 5. जर जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा वास लागत नाही, अशा वेळी लसूण कापून घालण्याऐवजी लसूण ठेचून घातल्यास लसणाचा वास चांगला येतो. 6. ज्या महिला गरम दुधासोबत जिलेबी खातात त्या नेहमीच तरुण दिसतात. 7. अन्न खाल्ल्यानंतर लगेच झोपणाऱ्या महिला लवकर वृद्ध होतात. 8. गुळाचे सेवन करणाऱ्यांना महिलांना थकवा जाणवत नाही आणि त्यांची ऊर्जा अबाधित राहते. 9. ज्या स्त्रिया पायात चांदीची पायघोळ घालतात त्यांच्या वेदनाच्या समस्येपासून मुक्ती मिळते आणि त्यांची हाडे मजबूत होतात. 10. ज्या महिला आंघोळीनंतर जास्त वेळ केस वाळू देत नाहीत, ते आपले केस टॉवेलमध्ये बराच वेळ गुंडाळून ठेवतात. केसाच्या चमकासोबत केसांची मुळेही कमकुवत होतात. 11. गुलाबाची फुले चावून खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि गुलाब बारीक करून ओठावर लावल्याने ओठ लाल होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला लाँग आणि शॉर्ट विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.